नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी recipe बघणार आहोत ती तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणाच्याही tiffin ला आरामात देऊ शकता. एवढी ती हेल्दी आहे, शिवाय त्याबरोबरच ती चविष्टही आहे. तिच्यासोबत तुम्ही दही घेऊ शकता, लोणचं घेऊ शकता किंवा अगदीच काही नाही वापरलं तर कोशिंबीरही तुम्ही आरामात घेऊ शकता. ही recipe बनवण्यासाठी आपल्याला हवा आहे फक्त 1 मूठ पालक आणि 1 कप गव्हाचं पीठ. यापासूनच आपण recipe तयार करणार आहोत. 1 मूठभर पालक धुवून स्वच्छ करून त्यानंतर कापून घ्यायचं आहे. फोडणीसाठी 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरं आणि हिंग घालायचं आहे. हे दोन्ही छान परतवून मग त्यामध्ये पालक घालून घ्यायचा आहे. पालक आपल्याला थोडासा वाफाळवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आहे. 1-2 मिनिटासाठी त्याची वाफ काढून घेतली की आपला पालक परोठा बनवण्यासाठी आरामात तयार आहे. यामध्ये मीठ आत्ता नाही घालायचं आहे, मीठ नंतर पीठ मळत असताना मग घालून घ्यायचं आहे. पालक थंड करायला ठेवून द्यायचा आहे, मग पीठ मळायला घ्यायचे. मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धं पीठही घेऊ शकता. यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे, चवीनुसार लाल तिखट आणि त्यानंतर मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. एकदम थोडीशी एक हात चमचाभरच आपण त्यामध्ये कोथिंबीर कापून घालणार आहोत. आणि त्यानंतर आपण शिजवून घेतलेला पालक, 1 चमचा साजूक तूप आणि त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घालायचे, जेणेकरून आपली ही जी recipe आहे किंवा पराठे आहेत ते अतिशय सुंदर, चविष्ट, त्याचबरोबर मुलांसाठी खूप जास्त हेल्दीही होतील. पालक पाण्यामध्ये ब्लांच करून मिक्सरला फिरवून घेऊनही तुम्ही यामध्ये वापरू शकता, पण त्यापेक्षा हा पराठा दिसायलाही छान दिसतो, शिवाय मुलांना अतिशय आवडतो. श्रावणीला तर खूप जास्त आवडला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा पराठा कसा आवडला आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. 1 चमचाभर तेल लावून याला आपण 5 ते 6 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचे, जेणेकरून हे छान भिजून जाईल पीठ. ठीक आहे, पीठ 5 ते 6 मिनिट छान भिजवून घेतल्यानंतर लाटायला घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचे त्रिकोणी किंवा मग चौकोनीही पराठे बनवू शकता, पण या पिठापासून माझे 4 पराठे तयार झाले होते आणि ते मी आपले नेहमीची आपली जी चपाती पोळी तुम्ही जे काय बोलत असाल ते बनवता, 4 कुडाची पोळी जी आहे त्यानुसार मी बनवून घेतलेली आहे. बाकी जास्त काही तामझाम करायचा नाही आहे. नेहमीच्यासारखी छोटीशी पुरीसारखी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर मध्ये तेल आणि थोडंसं पीठ शिंपडून मग त्यानंतर याला फोल्ड करून घ्यायचे. 4 वेळा फोल्ड करायचे, जेणेकरून आपला पराठा जो आहे तो अतिशय छान आणि गुबगुबीत होऊन जाईल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये पनीर किंवा मग चीजही भरून देऊ शकता, जर मुलांना आवडत असेल तर. जर हाफ डे असेल तर चीज पराठा करून दिला तरीही चालेल, नो प्रॉब्लेम. पण फुल डे असेल तर मग मात्र साधा पराठा करून द्यायचा आहे, जेणेकरून ते चीज दुपारनंतर खूप जास्त कडक नाही होणार आहे.
ठीक आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. जर व्हिडिओ आत्तापर्यंत बघताय तर तो तुम्हाला नक्कीच आवडला आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. हा पराठा अगदी चपातीसारखाच आपण लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे पहिले, त्यानंतर परोठा भाजून घ्यायचा आहे. परोठा भाजण्यासाठी गॅस आपण कमीही ठेवायचा नाही आहे. आपण मीडियम गॅसवर हा परोठा भाजून घेऊ शकतो, कारण यामध्ये बेसन पीठ वगैरे घातलेलं आहे, म्हणजे तो छान भाजला पाहिजे, ज्यामुळे त्रास होणार नाही मुलांना, बरोबर. मग आपण पराठा भाजण्यासाठी एकतर तूपही लावून घेऊ शकता किंवा तेलही लावू शकता. तूप लावलं तर तो जास्त पौष्टिक होईल, पण ऑलरेडी मी 2 चमचे तूप वापरले म्हणून मी तूप लावून घेतलेलं नाही आहे. ठीक आहे. हा पराठा मी श्रावणीच्या टिफिनसाठीही दिला होता, इव्हन आम्ही नाश्त्यालाही तोच बनवला होता. हा पराठा तुम्ही नाश्त्याला बनवताय की टिफिनसाठी हे मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.